गाईज, मी Sankalp Pondekar स्वागत करतो तुमचा पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर मजेत असलं पाहिजे. खूप दिवसानंतर ब्लॉग येतोय गाईज, शर्तीनं चाललो आहे. मागच्या ब्लॉगला तुम्ही खूप सारं प्रेम दिलं, या ब्लॉगला पण तसेच द्या. शर्तीनं चाललो आहे पडग्याला, शर्ती आहेत वाटतं, दादा बोला पडग्याला आहे, तर चला जाऊया पडग्याला. बैल पण काढल्या तिकडे, दाखवतो तुम्हाला एक मिनिट. रेडी टू रेस ए भाई, यो काला डाकू. चला नाही निघालोय.
झाले वास. आता त्याला पण हा गुंतवला करू का तिथं? करू इथं.
बाप्पा बोल, जिंकून ये, जिंकून ये. कसा कसा असं कर, असं कर, असं कर, जिंकून ये, असं कर.
थांब रे. नाचू नको.
जिंकून मुलं सांग, जिंकून ये.
फायनली बैल बांधलाय गुंडाने बाईला. इकडे समोरच अड्डा आहे, मस्त बैल आलेत भरपूर. अर्जुनदा पण आहे. अर्जुनदा, भरपूर सारी बैल आहेत. चला आता लवकर लवकर जमवून घेऊ. फिरतोय बघा, दावण बांधले वन साईड, डाबाचा फिरताय, जोडच होत नाहीये, खूप टाइम झाला फिरतोय. तर कायच फायनली जमले शरद. खाली आलोय, बैल आल्यात बघा खालून. खूप साऱ्या गाड्या पण निघाल्यात, बघूया पुढे. नाव द्या झालं दादा साहेब पुढे, आता जाऊया. खूप वेळानंतर गाडी जमले, चार वाजलेत.
बघा गावड्यांचे पहिले निघाले कोशिंबीवाले, आपण लवकर खाली जायचं आहे. बघा चांगली शर्यत मैदानामध्ये जाते, दोन्हीचा ताबा देणारी शर्यत मैदानामध्ये जाते. बघा आई गावदी प्रसन्न गणेश बंधू जाधव चिरपाडा भिवंडी यांना सात खाली गेलेले आहेत. बघा आमच्याकडे पंधरा खंडोबा कृपा गावदेव प्रसन्न काला विजय रामचंद्र राघव पाटील फेना भिवंडी साडे उजवी सतरा हजार दोन बाजूला जोर द्या.
गाईज फनी मुवमेंट शरद काढा घेतले बैल, गुंडाला काढलाय बाई, लय मस्ती करतो, पोटापासून टाप टाकले. फायनली आज पण विन, सलगचा सहावा गुलाल.
बघा आमच्या
अक्षय ड्रायव्हरची आज पण कमाल.
कबा आदम शेख शाहीर पारे भिवंडी यांचा अकरा हजार दोन बाजूला नाव द्या.
बाई
म्हणून ते नाव काढून घेत आहे. धन्यवाद.
बाई गुलाल लावला इकडे. निंबवलीकरांचा वासरू आहे. गुंडाला पायरा होता गाईज, गाडी जमली नाही.
ये ना मग, जा लवकर ये मग, लवकर ये. ए संकल्प,
तर निश्चितच आमचे माणिक बाबू वाघबीळ ठाणे यांची गाडी विजय झालेली कॉमेडी पाचशे. धन्यवाद.
गाईज झाली मागाशी, तर थोड्या शर्ती बघू आणि मग लगेच थोड्या वेळ निघू.
बघा, चेन खाली पडले किंवा कोणाजवळ असेल तर ती चेन त्याची परत करा. कोणी पण असू देतो, दुश्मन असेल तरी.
चला थोड्या वेळात शर्ती बघू.
अरे मार ना. तो गुंडा का बैल बघतो जेवण.
हम्म
गुलाबाने बिल्ला घ्या.
अरे गुंडाची तो
तो गुंडाच आहे.
चांगली शर्यत मैदानामध्ये जाते.
चला चला महाराज, चला का?
कोणाचा गुलाल बाकी आहे त्यांना गुलाल द्या. बघा, रेसरी सोडू नका पंच.
हो महाराष्ट्रामध्ये ना.
शर्यत आहे ना?
हा बोल ना.
गाईज रामदा लाईव्हला
नाही.
दावडी गावचा उंडी बैल विकायचा आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर ते कमिटीजवळ आलेले आहेत. कोणत्याही साईडला तुम्हाला ते पळून.
राणा आलाय, राणा. राणाची शरद आहे, गोवेली एक्सप्रेस राणा.
बघा, चाळीस
राणा.
आत्ता आले.
छोटीशी एक दादाची बाईट घेऊ. हा कितवा गुलाल हो?
हा सलग सातवा गुलाल आहे.
सातवा. घरचीच गाडी ना? घरचीच गाडी बी नाही, मी घरचीच गाडी पळते काय आपली घरचीच गाडी.
हा घरचीच गाडी, घरची घरचीच गाडी.
कधीपासून नाही दादा आपल्याला?
आमच्या पिढ्यानपिढ्या नाद आहे.
मला तर हां
माझ्या आजोबांना, पंजोबांना, माझ्या काकांना खूप वेळ होता या शर्यतीचा आणि त्याच्यानंतर मग आमच्या पिढीला लागलाय.
हां मला तर माहिती आहे, पण थोड्या गायतला पण समजू दे कसं काय असतं ते.
आणि आजोबांनी आणि काकांनी जास्त शर्यती हाकलल्या.
मुंडा
आम्ही जरा आता नवीन त्या शर्यतीमध्ये.
तरी अजूनपर्यंत किती बैल आले असेल घरी आपल्या?
घरी खूप बैल, म्हणजे सांगू शकत नाही किती बैल झाले आजपर्यंत. पण आता म्हणजे मी जिथून शर्यती हाकलतोय तिथून जवळजवळ मला वाटते माझा सहावा बैल आहे.
हम्म. सहावा बैल आहे.
बाई बाई शेट, चला बस झाली एवढीच. नवीन आहेत गायज, आपण बाहेर गेला एवढी जमली नाही.
यांची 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 पण घे, यांची पण घे.
आज यशवंत काका परफेक्ट नियोजन.
हे मे
यशवंत काका एकदम परफेक्ट नियोजन असतो. याचा बैल आहे इथे. मन्या भाई भेटलेला, शूट घ्या जमला नाही. नवीन खरेदी मन्या भाईची.
पुढं बघ.
मन्या बाय बाय, एकदम स्ट्रेट.
हे बघा, याला म्हणतात नाद.
नाद कसा आहे बघायचा. आ असं आहे नाद.
बघा, पाच शर्यती बाकी आहेत. सोडणारे पंच प्रथम आपण शर्यती सोडा.
पडघा पहिल्यांदा चाललो काय या साईडला अड्ड्यात. कडब्यामध्ये मका भेटले.
आता घरी गेल्यावर आम्ही याचा पक्का काम काढू.
एक मिनिटात साप.
लय.
चला निघाले सर्व, बाय बाय.